नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
वाय. सी. क्लासेसचा दहावी उत्तीर्ण विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार सोहळा संपन्न. दरवर्षी प्रमाणे यंदाही २जून रोजी नगरपरिषद प्रियदर्शनी सभागृहात दहावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी यांचा गुणगौरव पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी व्यासपीठावर श्रीमती सुरेखा जाधव, माजी नगराध्यक्षा लोणावळा नगरपरिषद, श्रीधर पुजारी, माजी उपनगराध्यक्ष लोणावळा नगरपरिषद, एन. व्ही. दुडे, वाय. सी. क्लासेस संचालक, जितेंद्र कल्याणजी, माजी शिक्षण सभापती लोणावळा नगरपरिषद, नासिर शेख, अध्यक्ष मावळवार्ता फाउंडेशन, प्रवीण देशमुख, लेखक दिग्दर्शक, संजय पाटील, MN.न्यूज संचालक, प्रसाद नाईक, प्राध्यापक अर्थशास्त्र, विजय रसाळ, पर्यवेक्षक VPS high school. या प्रसंगी विद्यार्थ्यांना संबोधित करताना दुडे सर म्हणाले की, जीवनात ध्येय गाठायचे असेल तर संघर्षाची तयारी ठेवून प्रसंगाला सामोरे जाण्याची तयारी असावी. नीतिमूल्याची जपणूक करणे आवश्यक आहे. जीवनात शिक्षणाचे महत्त्व किती असते याबाबत त्यांनी संबोधित केले. लोणावळा परिसरातील एकूण 17 शाळेतील प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या अशा 51 विद्यार्थ्यांना गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच प्रसाद शंकरराव इंगुळकर, ग्राम महसूल अधिकारी नियुक्त, सौ ज्योती दीपक कंधारे, आंतरराष्ट्रीय खेळाडू पॉवरलिफ्टिंग वेटलिफ्टिंग, अशोक परशुराम मते, राष्ट्रीय पंच पॉवरलिफ्टिंग यांनाही सन्मानित करण्यात आले व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. गेले 25 वर्ष क्लासचा निकाल 100% लागत आहे. या क्लासमध्ये शिक्षणाबरोबर संस्कार देखील दिले जातात. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वाय. सी. क्लासच्या मालती दुडे, मयूर कनगुटकर, सुजाता आंबेकर, वाय. सी. क्लास स्टाफ, शिक्षक, सर्व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपेश गोंते यांनी केले तर आभार सुजाता आंबेकर यांनी मानले. वाय. सी. क्लासचे संचालक यांनी सर्व उपस्थित पाहुणे, पालकांचे, पत्रकारांचे आभार मानले.
आज प्रथमतः या क्लासचे सर्वेसर्वा YC क्लासचे दुडे सर आणि त्यांची सर्व टीम, खरं तर त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करेल, कारण पहिला सत्कार दरवेळेस कोणाचा होत असतो तो YC क्लासेसचा, तर त्यांच्यासाठी खरोखर आपण जोरदार टाळ्या वाजवू. आणि मंचावर सर्व आजी माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व पालकवर्ग, विद्यार्थी, सर्व या ठिकाणी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं देखील मी प्रथमतः अभिनंदन करते.
संघर्ष निर्माण करणारी मुलं YC क्लासमधून निर्माण केली जातात.
आणि त्याचबरोबर त्या गुणवंत विद्यार्थ्यांनाही मला सांगायचं आहे की आपण जे इथपर्यंत आलेलो आहे याच्या मागं आपल्या आईवडिलांचं प्रचंड कष्ट आहे, त्यांच्याशिवाय आपण मोठे होऊ शकत नाही. आणि म्हणून या गुणवंत विद्यार्थ्यांना एक विनंती आहे, आपण सगळ्यांनी तरी हंडी पाहिलेली आहे, पण बऱ्याचदा काय करतो आपण, त्या हंडीवरच्या माणसाला वरच्या माणसाला पाहतो, पण त्यावेळेस त्यांनी त्याला दिलेल्या खांद्याला विसरता कामा नये. आणि हेच काम आपले आईवडील करतात, आणि म्हणून कोणीही कधी आपल्या आईवडिलांना विसरता कामा नये.
उपस्थित विद्यार्थी, सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो, इतके चांगले मार्क मिळाले त्यामुळे. आणि त्यांच्या पालकांकडून पण कोणी क्रेडिट घेता कामा नये, कारण की असं म्हटलं जातं की मुलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पालक रात्रभर जागतात.
निश्चयाचा महामेरू, बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, जाणता राजा. सन्माननीय व्यासपीठ तसेच सर्वच गुणवंत विद्यार्थी व विशेष करून मला या ठिकाणी आमंत्रित केलं YC क्लासेसचे सर्वेसर्वा सन्माननीय दुडे सर यांचे मी मनापासून आभार मानतो. मला खरं तर अभिमान आहे की मी या क्लासमध्ये शिकलो, मी या क्लासचा माजी विद्यार्थी आहे.
YC classes यांनी आयोजित केलेल्या आजच्या गुणगौरव पुरस्कारासाठी आपल्या लोणावळा नगरपालिकेचे प्रथम नागरिक सुरेखाताई जाधव, त्याचप्रमाणे व्यासपीठावर मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, वेळ कमी आहे आणि उपस्थित सर्व गुणगार विद्यार्थी, पालक, पत्रकार आणि दुडे सर, आपण नियोजन केलेला हा कार्यक्रम खूप सुंदर आहे. खरोखर आता प्रवीणनी सांगितलं की आम्ही बी त्यासारखे विद्यार्थी होतो आणि विद्यार्थी असताना काय भूमिका असते स्टेजवर बसण्याची ते आम्हाला आज माहीत पडते. परंतु सांगायचे विद्यार्थी, आज तुमच्यासाठी आज संघर्षाचा काळ आहे. दहावी संपला की संघर्ष चालू होतो. आत्ताच IPL संपली, मला वाटतं सगळ्यांनी IPL बघितली असेल ना, विद्यार्थ्यांना IPL आवडते ना सुट्टीमध्ये, तर त्या IPLमध्ये 3 स्टंप असतात. त्या 3 स्टंपमधला आता मधला स्टंप तुमच्याकडे येणार आहे. म्हणजे दहावी पास झाल्यानंतरचा 11वी 12वी तो काळ असतो फार डेंजर झोनमध्ये असतो. आपल्याला वाटतो की खूप आपण सोपं आहे, परंतु दहावीनंतर 11वी 12वी गेलं की आपल्याला वाटतं जरा थोडंसं आपण कॉलर, थोडी स्टाईल बदलत असतो. परंतु तो जो काळ आहे दहावी 11वी 12वीचा, तो काळ खूप सांभाळायचा आहे. तो मधला स्टंप आहे आणि नंतर आपण म्हणतो ऑफ स्टंप, लेग स्टंप, तो काय इझिली जातो. तर विद्यार्थ्यांना मी फक्त सांगू इच्छितो की जे पालक आपल्यासाठी संघर्ष करून आपल्या विद्यार्थी मुलांसाठी एक प्लॅटफॉर्म तयार करतात, कारण की त्यांना असं वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी कुठेतरी चांगले शिकावे, कुठे चांगल्या पदावर जावे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो आणि ज्यांचा आज गुणगौरव होणार आहे ते सर्व विद्यार्थी आणि पालकवर्ग आणि खास करून YC क्लासेसचे निवृत्ती दुडे सर. सर्वप्रथम मी दुडे सरांचा धन्यवाद देतो का आज त्यांनी हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, तो नुसतं आयोजित नाही केलं. आणि YC क्लासेसबद्दल मी एक गोष्ट सांगेल का त्यांनी जो म्हणजे फक्त आपण म्हणतो ना अकॅडमिक्सवरती लक्ष न देता एक ऑलराऊंड डेव्हलपमेंटसाठी पण ते लक्ष देतात, त्याबद्दल मी त्यांना खरंच धन्यवाद देतो. दुसरं, ह्या ठिकाणी आपण बघितलं सर्व दहावीमधले विद्यार्थी आता आलेले आणि दहावी म्हटलं तर पहिली स्टेज आहे, याच्यानंतर 12वी येईल आणि 12वीनंतर तुमचं करिअर स्टार्ट होणार आहे, रिअल करिअर जो आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो का आपण दहावीमध्ये असताना पुढे आपण कुठलाही निगेटिव्ह विचार, म्हणजे पुढे 11वी किंवा 12वी असेल त्याच्यात आपल्या मनात कुठलेही निगेटिव्ह विचार आणू नका, पॉझिटिव्ह असा विचार कायम ठेवा. कारण
टर्निंग पॉईंट, माझ्या कवितेचं नाव आहे टर्निंग पॉईंट. जन्म बालपण जाते आईबाबांच्या खांद्यावर, जन्म बालपण जाते आईबाबांच्या खांद्यावर, तुमची सर्व जबाबदारी असते जन्मदात्यांवर, तुमची सर्व जबाबदारी असते जन्मदात्यांवर.
आज आपण दहावीच्या YC क्लासच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर मला कौतुक वाटतं यासाठी की नुकताच दहावीचा रिझल्ट आत्ताच लागला आहे आणि अजून शाळांना सुद्धा माहिती नाही आहेत की शाळेमध्ये पहिले 5 विद्यार्थी कोण आलेत, पण लगेचच या क्लासचे जे संचालक आहेत श्री दुडे सर यांनी ते ताबडतोब शोधलं. प्रत्येक शाळेमध्ये येणारे 5 विद्यार्थी, त्यांच्या पालकांना, त्या विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करणं आणि आज मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांना उपस्थित राहण्यास सांगितलं आणि हा कार्यक्रम घडवून आणला.
Congratulation to all of you. तुमचं सेकंड तर मी एवढंच सांगेन, एवढं पॉझिटिव्हमध्ये एवढं बी पॉझिटिव्ह राहायला पाहिजे प्रत्येक.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.